हॅलो एव्हरीवन, आम्ही दर श्रावण महिन्यामध्ये एक तरी पोथी ग्रंथ वाचतोच वाचतो. गेल्या वर्षी नवनाथ ग्रंथ वाचला होता आणि यावर्षी ज्ञानेश्वरी वाचली. इतकं मनाला समाधान वाटलं, खूप खूप छान वाटलं. मन खूप शांत वाटतं आणि घरात पण खूप प्रसन्नता वाटते. तर अशी ही ज्ञानेश्वरी वाचून गीतेचा पूर्ण सारांश कळाला. किती छोट्या वयात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली असेल. अद्भुत ग्रंथ आहे हा आणि आरोग्यदायी ग्रंथ म्हणतात ह्याला. आपल्या पूर्ण आरोग्यावर याचा खूप इफेक्ट होतो. खूप फायदे आहेत ज्ञानेश्वरी वाचनाचे. एका एका ठिकाणी बसून एक एक अध्याय वाचायला दोन दोन तास लागतात आणि शेवटचा अध्याय तो फार मोठा आहे. सहा तास लागले शेवटचा अध्याय पूर्ण व्हायला. एकूण एक ते अठरा अध्याय आहेत आणि सोळा, सतरा, अठरा अध्याय खूप मोठे मोठे आहेत. त्यातला अठरावा अध्याय खूप मोठा आहे. त्याला पाच ते सहा तास तरी वेळ काढून बसावंच लागतं एका ठिकाणी. तर मी माझ्या मिस्टरांकडून ज्ञानेश्वरी पारायण करून घेतलं. त्यांनी पूर्ण वाचलं. तेही एका ठिकाणी बसून साडेपाच तास त्यांनी एक अध्याय वाचला आहे, न उठता. फक्त थोडं थोडं मधून मधून पाणी पित होते बास, बाकी काही नाही. खूप भारी पारायण झालं यावेळेस आणि खूप कडक झालं. खूप छान वाटतं. आणि श्रावण महिना हा खूप पवित्र महिना आहे. हे आपण ग्रंथ वाचतो, जे पोथ्या वाचतो, देवाची पूजा करतो या महिन्यात, ते आपल्या अख्ख्या वर्षभर आपल्याला ऊर्जा देत राहते. म्हणून नेहमी देवाची पोथी ग्रंथ वाचत राहावा. खूप छान वाटतं. कुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.